नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करा. तर आजचा जो विषय आहे की साधारण आज 28 फेब्रुवारी आणि साधारण कांद्याचे बाजार हे सध्या चांगले आहे, जे साधारण एक 10 ते 15 दिवस टिकण्याची एक अपेक्षा आहे आपल्याला, एक 10 ते 15 दिवस टिकतील. तर ज्या शेतकरी मित्रांचे कांदे आता शेवटचं पाणी दिलंय किंवा शेवटचं पाणी द्यायचंय आणि कांदा लगेच काढून विक्री करायची आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. कारण का त्या शेतकऱ्यांसाठी दांड मुरवायचा आहे, खाली साईज करायची, आपल्याला एकंदरीत क्वालिटी करायची आहे आणि कांदा लवकरात लवकर बाजारात आणायचा आहे. तर त्या दृष्टीने आपण या शेवटच्या पाण्याला काय करू शकतो, काय उपाययोजना करू शकतो. तर आपल्याला जे शेवटचं पाणी द्यायचंय त्यासाठी आपण खतातून त्याला जे चांगली साईज होण्यासाठी आणि एकंदरीत क्वालिटी आणि कांद्याला चकाकी येण्यासाठी कांद्याला पाटपाण्याद्वारे किंवा जर ठिबक असेल आपल्याकडं तर त्यातून 0946 एकरी 3 किलो, त्याचसोबत काल्टार एकरी 100 ml किंवा 0050 किंवा पोटॅशियम सोनाईट दोन्हीपैकी कोणताही एकरी 4 किलो, त्यासोबत काल्टार एकरी 100 ml यानुसार आपल्याला खालून द्यायचे. आणि पाणी दिल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला रानात जाता येईल, जेव्हा आपल्याला फवारणी करता येईल, तेव्हा आपल्याला वरण काल्टार एकरी 50 ml किंवा काही लोक काल्टार, ताबोली ज्यात पॅक्लोबिट्राझोल ह्या नावाचा जो घटक येईल ते एकरी 50 ml आणि त्यात 0050 एकरी 1 किलो म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो, काल्टार 200 लिटर पाण्यासाठी 50 ml आणि त्यात बोरॉन लिटरला 1 ग्रॅम म्हणजेच 200 लिटर पाण्याला 200 ते 250 ग्रॅम अशी फवारणी करायची आपल्याला, जेणेकरून आपल्या कांद्याचा दांड व्यवस्थित खाली मुरेल, कांद्याची एकंदरीत साईज, वजन आणि क्वालिटी वाढेल आणि आपला कांदा काढणीस थोडा लवकर येईल आणि आपल्याला आत्ताच्या असलेल्या मार्केटचा एकंदरीत फायदा घेता येईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली तर ती कमेंट करून आपल्याला कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.